मराठा आरक्षण आणि मागासवर्गीय आयोगाचा अहवाल यावर शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया.
वंचित आघाडीच्या पूर्वी सुद्धा बहुजन आता विकास आघाडीच्या नावाखाली पूर्वी जेव्हा त्यांनी पुन्हा इलेक्शन लढलं होतं आणि ते लोकसभा अकोलाच होतं मतदारसंघ, म्हणून त्यांची सुरुवात सुद्धा मला माझ्या अकोल्यापासून करायची हे त्यांनी मनोमन ठरवलं. आघाडीमध्ये जायच्या पूर्वी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की मी अकोल्यातून लोकसभा लढणार आहे, त्यांनी स्वतःहून डिक्लेअर केलेलं आहे. म्हणून उद्या आघाडी हो अथवा न हो, प्रकाश आंबेडकर साहेब हे अकोल्यातून लोकसभेचे उमेदवार असतील हे निश्चित झालेलं आहे. म्हणून आता त्यांनी आघाडींनी त्यांच्याबरोबर यायचं का नाही यायचं हे आघाडीने ठरवायचं, पण प्रकाश आंबेडकरांची भूमिका स्पष्ट आहे. त्यांनी ती जागा तुम्ही सोडाल आणि मी घेईन असं न करता मी ती जागा लढवणार आहे, तुम्हाला माझ्याबरोबर यायचं की नाही यायचं हे तुम्ही ठरवा, हा एक एका अर्थानं दिलेला इशारा आहे.
नाही, ओवेसी तिथे जाऊन महाराष्ट्राचा प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. कधी काही त्यांच्यासोबत युती केलेले जे प्रकाश आंबेडकर त्यांच्याच मतदारसंघातून प्रचाराचा नारळ ते फोडणार आहेत. Owaisi M I
M I am जर सेपरेट लढत असेल तर एम आय एमला तिथं भविष्य नाही आणि अकोल्याची जनता एवढी दूधखुळी नाही. प्रकाश आंबेडकरांना तिथं चांगल्या प्रकारचा सपोर्ट मिळतोय हे आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणून त्या ओवेसी आला काय आणखीन कुणी आलं काय, त्या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम होणार नाही.
दहा जागा लोकसभेच्या लढणार M I M.
M I am तर दहा का का लढतात लढतात अठ्ठेचाळीस लढल्या पाहिजे, दहा लढत लढायचं काय? एम I am ही फक्त मुस्लिमांची डोकं फिरवण्यासाठी किंवा त्यांना आपल्याकडं केंद्रित करण्यासाठी एक मी तुमचा मसीहा आहे या भावनेतून एम I am ही आपल्या प्रचाराची रणनीती आखत असते. हाच प्रकार त्यांनी युपीमध्ये केला, हाच प्रकार त्यांनी बिहारमध्ये केला, हाच प्रकार गुजरातमध्ये करायचा प्रयत्न केला, परंतु त्याला तिथे कुठेही त्यांना यश आलं नाही, हे सर्वजण पाहत आहेत. म्हणून एम I am आता जी काही होती ती आता इथं राहणार नाही, त्यांचा भुईसपाट जरूर होईल हे आपल्याला लवकर दिसून येईल.
Thank you, धन्यवाद.